नमस्कार, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण बाळाची भूक वाढवणारी, डायजेशन इम्प्रूव्ह करणारी आणि बाळाचं वजन हेल्दी वेनी वाढवणारी, अतिशय झटपट बनणारी, पौष्टिक आणि तेवढीच चवदार एक रेसिपी पाहणार आहोत. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे एक स्वीट पोटॅटो म्हणजेच रताळं. हे केशरी रंगाचं रताळं आहे. तुम्ही हवं तर पांढऱ्या रंगाचं जे रताळं मिळतं, आतून पांढरं असतं, तर ते सुद्धा इथे वापरू शकता. हे पूर्ण आपण वापरायचं नाहीये. यामधला जो थोडासा भाग आहे हा मी कट करून घेतलेला आहे. बाळाच्या एजनुसार, रिक्वायरमेंटनुसार, क्वांटिटीनुसार तुम्हाला याचं प्रमाण कमी जास्त ठेवायचं आहे. याचे आपल्याला आता छान असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि नंतर हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जरी आधी धुतलेलं असेल तर त्यानंतर तुम्हाला परत एकदा धुवायचं आहे, कारण वरची सालं काढताना ही जी काही थोडीशी डर्ट आहे ही त्यावरती असू शकते. त्यामुळे हे आपल्याला व्यवस्थित असं दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाणी हे पांढरट झालेलं आहे. जोपर्यंत हे पाणी स्वच्छ येत नाही तोपर्यंत दोन ते तीन वेळा आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. यासोबतच आपल्याला लागणार आहे तांदूळ आणि डाळ. मी ते दोन चमचे तांदूळ आणि दोन चमचे जी पिवळी मुगाची डाळ आहे ही भिजत घातलेली होती साधारणतः अर्ध्या तासापर्यंत आणि आता आपल्याला ही या पाण्यासहित वापरायची आहे. भिजत घालण्यापूर्वी हे मी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली होती. आता मी हे जे रताळे आपण बारीक कट करून ठेवलेले होते ते आणि हे तांदूळ आणि डाळ आहे ही पाण्यासहित मी कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कुकरच्या डब्यामध्ये ही घालून घेतलेली आहे. यासोबतच आपल्याला यामध्ये घालायचं आहे साधारणतः अर्धा कप पाणी. तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला याची कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यासोबतच यामध्ये मी घातलेली आहे एक सीडलेस खजूर, ज्याच्या बिया काढलेल्या आहेत आणि हे सगळं आपल्याला आता साधारणतः दोन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे जे रताळे आहेत हे व्यवस्थित शिजलेले आहेत, खजूरही छान शिजलेला आहे आणि त्यानंतर एखाद्या मॅशरच्या साहाय्याने किंवा फोकच्या साहाय्याने तुम्हाला हे मॅश करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला मॅशच करायचं आहे. बाळ जर सहा ते सात महिन्याच्या आसपास असेल तर तुम्ही हे मिक्सरला याची प्युरी करून घेऊ शकता. पण जे बाळ सात आठ महिन्यापेक्षा मोठं आहे अशा बाळाला तुम्ही मॅश्ड फूड देत असाल तर बाळ हा हळूहळू चावून खायला शिकतो. एक छान प्रकारचं टेक्स्चर बाळाला मिळतं, शिवाय बाळाला हे आवडायला सुद्धा मदत होते. हे मॅश केलेलं जे सगळं मिश्रण आहे हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता हलकंसं यामध्ये कुठे कुठे जे खजूर आपण घातलेलं होतं तर त्याची सालं राहिलेली आहेत. बाळ खूप लहान असेल तर ही सालं तुम्हाला काढून घ्यायची आहेत किंवा व्यवस्थित मॅश करायची आहेत, जेणेकरून बाळाला घशामध्ये अडकणार नाहीत किंवा चोकिंग होणार नाही. यानंतर साधारणतः यामध्ये मी दोन ते तीन चमचे घातलेला आहे फ्रेश असं दही. थोडंसं फेटून तुम्हाला व्यवस्थित हे घ्यायचं आहे. हलकीशी साखर सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर इकडे मी एका पॅनमध्ये एक फोडणी केलेली आहे. थोडंसं तेल, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग घातलेला आहे. मोहरी छान तडतडली की ही फोडणी आपल्याला घालायची आहे या पूर्ण आपली जी रेसिपी आहे त्यामध्ये.
या फोडणीमुळे याला एक छान फ्लेवर येतो, शिवाय दह्यामुळे एक आंबट गोड अशी चव येते. जे आपण रताळं घातलेलं आहे त्यामुळे ऑलरेडी हे थोडंसं गोड असतं. तुम्ही हवं तर थोडीशी साखर सुद्धा घालू शकता बाळ एक वर्षापेक्षा मोठा असेल तर. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, रताळ्यामुळे बाळाचं वजन वाढायला मदत होते आणि एक बॅलन्स्ड मील किंवा एक बॅलन्स्ड लंच डिनर हे होण्यासाठी बाळाला मदत होते. यामध्ये आपण दही घातलेलं आहे त्यामुळे शक्यतो बाळाला हे लंचमध्ये द्या, जेणेकरून बाळासाठी ते जास्त फायदेशीर ठरेल. तर अशी ही इन्स्टंट आणि तेवढीच टेस्टी होणारी रेसिपी जरूर ट्राय करा. So thank you so much for watching. Bye bye, see you soon with new recipe.